Hello, good morning. तर आज सकाळी मी ठरवलं की काय भाजी करू, तर मला फ्रीजमध्ये भोपळा दिसला आणि मी सगळ्यात आधी ठरवलं की भोपळ्याचे घारगे किंवा भोपळ्याचे पराठे वगैरे करते. पण नंतर विचार केला की नको असं काही. उत्कर्ष मला म्हणले की मला नाश्त्यासाठी आज गुळपोळी हवी आहे, तर म्हटलं की चला भोपळ्याची भाजी करते. तर थोडेसे मोठे मोठेच मी कट केले, कारण ती शिजल्यानंतर थोडेसे कमी होतात, म्हणजे एवढे मोठे राहत नाही. तर आता अशा पद्धतीचे मी जे भोपळा आहे तर तो छान कट करून घेते आहे सगळा. आणि त्याच्यानंतर म्हणजे कटिंगचे चॉपिंगचे जे काम आहेत ना तर ते सगळे मी आत्ता करून घेते आणि मग नंतर बाकीची कामं करणार आहे. तर आता लगेचच म्हटलं की सुकी भाजीमध्ये भेंडीची भाजी करते, कारण अनुला भेंडीची भाजी खूप आवडते आणि भेंडीची भाजी असली ना की ती चपाती भाजी छान खाते. तर मग तिच्या चपाती खाण्यासाठी मला जवळपास एक दिवसाआड का होईना भेंडी करावीच लागते आणि भरपूर भेंडी असते फ्रीजमध्ये, अनुला आवडते म्हणून भरपूर आणून ठेवते. तर ती खराब होऊ नये म्हणून ती भाजी बऱ्यापैकी म्हटलं सुकी भाजी होऊन जाईल म्हणून ही भाजी करते. आणि भोपळ्याची भाजी मी थोडीशी रस्सा भाजी करणार आहे. पलीकडच्या ओट्यावर मी थोडंसं कणिक भिजवून ठेवून दिली होती, कारण कणिक छान भिजलेली असली ना की चपात्या पण खूप छान येतात. आणि त्यातल्या त्यात आज तर मला गुळपोळी पण करायची, तर त्यासाठी सुद्धा मला कणिक लागणार होती, त्यामुळे जरा जास्तीचीच कणिक मळून ठेवली. आणि रविवार असला ना की घरात असं साधंसं करून जमत नाही, काहीतरी स्पेशलच बनवावं लागतं. अगदी नाश्त्याला पण काहीतरी स्पेशल आणि जेवणात सुद्धा स्पेशल. तर भेंडीसुद्धा इथे माझी कट करून झाली आणि इथे मी लसूण जास्त घालून भेंडी केलेली आहे. मागच्या वेळी मी याचा एक ह्याची रेसिपीचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता. तर इथे आता मी झाकण ठेवून मस्तपैकी भेंडीला मस्तपैकी आपण एक वाफ काढून घेऊया. तर इथे मी भाजीसाठी खोबरं घेतलंय, त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि म्हणजे मिक्सरला फिरवताना मी याच्यामध्ये थोडेसे जिरे पण घालणार आहे. आणि इकडे आपण कट करून घेतलेला भोपळा जो पाण्यात घालून घेतला आहे मी. आणि ही सगळी तयारी केलेली असली की पटापट सगळं होतं. तर आता भेंडीची भाजी मी तिकडे ट्रान्सफर केली छोट्या गॅसवर आणि म्हटलं की इकडे आता पटकन रस्सा भाजी जी आपण भोपळ्याची भाजी करणार आहे तर ती करून घेऊया. तर ती मी पटापट तुम्हाला दाखवते. तर आता मी ती भाजी पटकन कुकरला लावणार आहे आणि कुकरला भाजी लावली ना की खूप फास्ट होते, दोन तीन दोन शिट्ट्यांमध्ये भाजी रेडी होऊन जाते. तर मी तुम्हाला जरा जवळून दाखवते म्हणून कॅमेऱ्याचा अँगल थोडासा चेंज केला. तर आता इथे एक मी कुकरमध्ये ना थोडंसं तेल घातलं होतं, त्यानंतर जिरे, मोहरी आणि जे वाटण आपण मी तुम्हाला मगाशी दाखवलं तर ते मिक्सरला बारीक करून घेतलं आणि ते वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर ना आपल्याला हवे ते मसाले, अगदी लाल तिखट, काळं तिखट किंवा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि हिंग, जे काही तुम्ही मसाला वापरता तर तो कोणताही मसाला याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर याच्यामध्ये मी तसंच केलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे, हळद घातली आणि हिंग घातले आणि अशा प्रकारे हे सगळं घालून आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा. जो काही खोबऱ्याचा जो कच्चेपणा आहे किंवा मसाल्यांचा कच्चेपणा आहे तर तो जाऊ द्यायचा, म्हणजेच काय तर तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे हे.
तर हे बघा, मी अजून थोडंसं तुम्हाला जवळून दाखवते. तर छान तेल सुटेपर्यंत थोडं थोडं पाणी घालून मी आणि यावर झाकण ठेवून हे छानसं परतून घेणार आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला जर आपण भोपळा कट करून घेतला की नाही तर तो घालायचा. भाजी खूप छान लागते आणि खोबरं जर घातलं ना तर खोबरं घातल्यानंतर तर भाजीला म्हणजे घट्टसरपणा येतो आणि असं म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालण्याची गरज पडत नाही. तर इकडे मी साईड बाय साईड भेंडीला सुद्धा बघत होते. तर आता इकडे मसाला छान परतून झाला की याच्यामध्ये मी भोपळा घालून घेतला आणि छान परतून याच्यामध्ये थोडंसं पाणी मीठ घालून आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या घालून घ्यायच्या. त्याचबरोबर मी याच्यामध्ये ना तूर डाळसुद्धा दोन मिनिटासाठी भिजत घातली होती, खूप वेळ नाही घातली, दोन मिनिटं घातली. आणि तूर डाळसुद्धा याच्यामध्ये घातली. तूर डाळीने सुद्धा टेस्ट खूप छान येते. तुम्ही हवं तर घालू शकता, नाही घातली तरी हरकत नाही, परंतु करून बघा अशा प्रकारची भाजी. चवीनुसार मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या. तर मला एक भेंडीसाठीची एक टिप सांगायची. बऱ्याचदा ना भेंडी झाकून ठेवल्यानंतर काय होतं ना की ती चिकट होते. जर भेंडी तुमची चिकट होत असेल ना तर काय करायचं की लिंबाचे दोन तीन थेंब त्यामध्ये पिळायचे, भेंडी पूर्णपणे सुटसुटीत होईल. कारण चिकट झालेली भेंडी बरेचसे जण भेंडीची भाजी फक्त या कारणामुळे खात नाहीत. तर आता आपण मस्तपैकी याच्या दोन शिट्ट्या घेऊया आणि इथे भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, एकदम छान घट्टसरपणा आलाय डाळीमुळे, तर अजून छान दिसतीये भाजी, खूप मस्त. आणि इथे आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर चपात्या तर मी गरम गरम करणार आहे, परंतु आता नाश्त्यासाठी मी लागले. गूळ शेंगदाणा पोळीमध्ये ना शेंगदाणा आणि गूळ मी मिक्सरला फिरवून घेतलं होतं आणि आता आपण जशी पुरणाची पोळी करतो ना अगदी त्याच पद्धतीने कणकेमध्ये आपल्याला शेंगदाणे शेंगदाणा आणि गूळ बारीक करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छानशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. गुळामुळे काय होतं ना की पोळी खूप छान कुरकुरीत होते, मस्त भरपूर भाजून घ्यायची. साईड बाय साईड मला आईंना चहा द्यायचा होता तर ती सुद्धा गडबड होती. आपण म्हणतो ना गृहिणींना अजिबातच सुट्टी नसतेच, रविवारच्या दिवशी सुद्धा आपल्याला कामं करावीच लागतात. तर असो, तर आता इथे मी पटापट ही पोळी लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते की ही जरा उत्कर्षला देणार आहे त्यामुळे ती थोडीशी कडक भाजणार आहे मी. आणि कडक भाजल्यामुळे ना ती छान कुरकुरीत लागते आणि त्याच्यासोबत काही खाण्याची किंवा काही घेऊन म्हणजे त्याच्यासोबत काही लावून खाण्याची गरज पडत नाही. आणि भरपूर सारं तूप लावायचं, तुपामुळे पण पोळी छान कुरकुरीत आणि कडक होते. तर हे बघा, तर आई उत्कर्षसाठी खूप बनवायची ही पोळी कारण त्यांना खूप आवडते गुळपोळी. तर मी पण ही शिकून घेतली. शिकून म्हणजे खूप सोपी आहे ॲक्च्युली, कोणी पण करू शकतं. तुम्हाला जर तुम्ही जर याआधी कधी खाल्ली नसेल तर नक्की मी तर म्हणेल एकदा तरी दोन पोळ्या तरी करून बघा आणि तुम्ही टेस्ट करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. नाश्त्यासाठी हा पदार्थ खूप सोपा आणि पटकन होणार आहे आणि हेल्दी आहे मुळात, आणि पटकन पोट पण भरतं कारण त्यात आपण गव्हाची पोळी करतोय त्यामुळे. तर हे मुलांना सुद्धा नाश्त्याला तुम्ही देऊ शकता. तर हे बघा, इथे आईंसाठी मी गुळाची पोळी केली आहे, ती तर जास्त भाजली नाही आहे. उत्कर्षसाठी जी केली होती ती खूप कडक भाजली होती. आईंना एवढी कडक पोळी आवडत नाही, त्यामुळे ती थोडीशी अशी नॉर्मल भाजून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते आणि एकदा करून बघा आणि खाऊन बघा, नाश्ता पण खूप छान हेल्दी होतो. तर अशा प्रकारे आता पोळ्यासुद्धा झालेल्या आहेत. हे बघा, म्हणजे नाश्त्याची सगळी तयारी, म्हणजे नाश्ता झाला आहे आणि आता त्याचबरोबर मी चपात्या ज्या आहेत तर त्या मी गरम गरम जेवताना करणार आहे आणि कुकरसुद्धा नंतरच लावणार आहे, कारण कुकर व्हायलाही वेळ नाही लागत. आणि इकडे सगळ्यांना चहा देणार आहे. Thank you so much, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला.